माझं नाव भाऊसाहेब बाबासाहेब राऊत, राहणार घोणसी खुर्द, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. हे गावामध्ये कुठल्याही कामाचं झालेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही एक तक्रार अगोदर आधी नियम 2005च्या आधी नियमाखाली तक्रार केली होती BDO साहेबाकडं, ग्रामसेवक मॅडमकडं. यांनी काय आम्हाला टाळाटाळीचे एक कायम त्यांना टाळाटाळीचे उत्तरं दिले. त्याच्यामुळं आम्ही ह्या गोष्टीला कंटाळून काल परवा जिल्हाधिकारी, शिव मॅडम, पोलीस स्टेशन, तहसीलदार ह्यांना निवेदन दिलं की बुवा आम्ही उपोषणाला बसणार आहेत. 24पर्यंत जर आम्हाला माहिती नाही दिली तर आम्ही 25 तारखेला उपोषण करणार आहे. कागदपत्रे जर बघितलं तर माझ्या गावचा भरपूर काही विकास झालेला आहे. वैयक्तिकमध्ये जर बघितलं तर अजिबात विकास नाही. 2.5 ते 3 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. ह्यो भ्रष्टाचार कुठं झालेला आहे, कुठून झालेला आहे, ह्याची माहिती घेण्यासाठी आम्ही भरपूर सातत्याने इथलं पाठपुरावा केला, पण आम्हाला कुणीही इथं दखल देत नाही. त्याच्यामुळं आम्ही 25 तारखेला निर्णय घेतलेला आहे की उपोषणाला गावामध्ये पंचायत ग्रामपंचायतमध्ये बसणार. ह्याचा आढावा जर ह्यांनी, ह्याचा जिम्मेदार प्रशासन राहील. ह्याची दखल न घेतल्यास याचा जिम्मेदार प्रशासन राहणार. नाही नाही, गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये.
असं आहे का?
हां, ग्रामपंचायत घोणसी खुर्द समोर.
कोणत्या कोणत्या कामात भ्रष्टाचार वाटतो तुम्हाला?
भ्रष्टाचार आम्हाला स्मशानभूमी एक तर झालेली नाही. स्मशानभूमी कुठं झालेली ही दाखवून द्यावा. सार्वजनिक विहीर कुठं झालेली आहे ती दाखवून द्यावा. त्याचा वैयक्तिक विहिरी आलेली, त्यांचे खोदकाम किती, बांधकाम किती झालेले आहेत हे पूर्ण दाखवून द्यावा. हे आम्ही मागणी केलेली आहे पूर्ण. सिमेंट प्युअर ब्लॉक बसलेले नाहीत. शाळेमधले रंगीत फरशी, हे कुठलेही काम झालेले नाही. ह्याचे टोटल बिलं उचलण्यात आलेली आहेत. काय भ्रष्टाचार असेल ते 15 आयुक्तमध्ये त्याच्यामध्ये एक असं पूर्ण एक ग्रामपंचायतमध्ये एक, त्याच्यानंतर BDO साहेबाला एक दिलेले, तहसीलदार मॅडम, पोलीस स्टेशन, जिल्हा अधिकारी आणि शिव मॅडम यांच्याकडं सगळ्याकडे निवेदन दिलेले आहेत आम्ही.
श्रीराम नामदेव गोपने, राहणार घोणसी खुर्द, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथील रहिवासी असून माझ्या घोणसी खुर्द गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात 2 ते 3 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. 15 वित्त आयोगाचा निधी कसल्याही प्रकारचा हे काम न करता ह्यांनी संपूर्ण बोगस बिले उचलण्यात आलेली आहे व गावात कसल्याही प्रकारे विकास झालेला नाही व तसेच गावाची एवढी परिस्थिती बिकट आहे की सध्या तुरंत गावाला पिण्यासाठी पाणी नाही. गावाची विहीर सार्वजनिक ह्यांनी तर न खोदता संपूर्ण पेमेंट उचललेले आहे व गावाची घोणसी खुर्द गावाची मशानभूमी कसल्याही प्रकारचं बांधकाम न करता संपूर्ण बिले उचलून घेतलेले आहेत. गावात तसेच MRGS अंतर्गत सिमेंट रस्ते कसल्याही प्रकारचे केलेले नाहीत व प्युअर ब्लॅक ही कसल्याही प्रकारे बसविण्यात आलेले नाही. ह्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी ठीक दिनांक 3/10/2024 रोजी आम्ही माहिती अधिकाराखाली माहिती मागवली व तसेच 8/10/2024 रोजी पुन्हा परत माहिती मागवली आणि अधिनियमाप्रमाणे 26/11/2024 माहिती अधिकाराखाली माहिती मागवली, अन्यथा आम्हाला कसल्याही प्रकारे माहिती दिली नाही. आम्ही शांततेने यांना कंटाळून त्रस्त झालो आणि निवेदन दिलं ग्रामपंचायत कार्यालय घोन्सी खुर्द तसेच पंचायत समिती घनसावंगी व तहसीलदार मॅडम, पोलीस स्टेशन, जिल्हा अधिकारी कार्यालय, शिव मॅडम यांना संपूर्णाला निवेदन दिलं की अशा अशा संदर्भात वैयक्तिक सिंचन विहिरी भरपूर काही आलेल्या आहेत, पण कसल्याही प्रकारे काम झालेलं नाही. संपूर्ण बोगस कारभार आहे ग्रामपंचायत घोन्सी खुर्दमध्ये. आणि ह्या संबंधित अधिकाऱ्यांनी यांनी सगळे संपूर्णांनी मिळून हे एका माळीचे मणी असल्यामुळे ह्यांनी केलेलं आहे व हे कसल्याही प्रकारे आमची दखल घेत नाही. अन्यथा ह्यांनी आमची दखल न घेतल्यास आम्ही ह्यांना निवेदन तर दिलेलं आहे आणि दखल न घेतल्यास दिनांक 24/1/2025 यामध्ये दखल न घेतल्यास आम्ही ठीक दिनांक 25/1/2025 ठीक 11 वाजता उपोषणास बसणार आहे.